नमस्कार. आजकाल कसं झालंय ना, म्हणजे कामाचा व्याप, विचारांचा गोंधळ, अक्षरशः डोक्यावरून पाणी जाते असं वाटतं कित्येकदा.
अगदी. सतत काहीतरी नवं येतंय. माहितीचा भडीमार आहे. कामाच्या मागण्या काही संपत नाहीत.
हो, आणि त्यात परत वैयक्तिक जबाबदाऱ्या. या सगळ्या गडबडीत गोंधळात आपण कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं, नाही का? एक प्रकारचा ताण सतत जाणवतो.
बरोबर. आणि गंमत म्हणजे हा ताण फक्त कामाच्या लोडमुळे नाहीये. खूपदा तो डोक्यातल्या क्लटरमुळे, म्हणजे गोंधळामुळे असतो. अरे, ते काम राहिलं, ती गोष्ट विसरलो, हे अर्धवट झालंय, हे सगळं आपली एनर्जी खेचून घेतं.
म्हणूनच आज आपण जरा याच विषयावर खोलवर बोलणार आहोत. डेव्हिड ॲलन यांची जी खूप प्रसिद्ध पद्धत आहे, गेटिंग things done किंवा जी टी डी, आणि टाइम मॅनेजमेंटची काही महत्वाची तत्व, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याकडे काही ब्लॉग पोस्ट्स आहेत, काही व्हिडिओ सारांशा आणि वेळेच्या व्यवस्थापनावरची पण काही माहिती आहे.
हो. आहे, आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. या सगळ्यांमधून जे महत्वाचे मुद्दे आहेत, ज्या युक्त्या आहेत, त्या समजून घ्यायच्या. फक्त कामं कशी संपवायची एवढंच नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन विचारांमध्ये कशी स्पष्टता आणायची, आयुष्यात थोडी शांतता कशी अनुभवायची, यावर आपण फोकस करूया.
नक्कीच. डोक्यातला गोंधळ कमी करून, कामांवर जरा कंट्रोल मिळवून, जास्त प्रोडक्टिव्ह आणि हो, सगळ्यात महत्वाचं, कमी तणावात कसं राहायचं हे बघूया.
सुरुवात करूया की ही समस्या नेमकी आहे तरी काय?
हो, आजकालचं काम हे कसं आहे, नॉलेज वर्क, म्हणजे सतत विचार करणं, माहिती प्रोसेस करणं, निर्णय घेणं, हेच मुख्य काम.
आणि त्यात भर म्हणजे कामाच्या आणि पर्सनल लाईफच्या बॉर्डर्स अगदी पुसट झाल्या आहेत.
हो ना, ऑफिसचं काम घरी येतं, घरचे विचार ऑफिसमध्ये डोकावतात, हे तर आता नॉर्मल झालंय.
आणि यामुळेच ताण वाढतो. डेव्हिड ॲलन काय म्हणतायत माहितीये? की स्ट्रेस हा जास्त कामामुळे नाही येत, तर आपण स्वतःला किंवा इतरांना जी वचनं देतो, आश्वासनं देतो आणि ती पाळत नाही, म्हणजे ब्रोकन अग्रीमेंट्स, त्यामुळे येतो.
म्हणजे मनात आपण ठरवतो, अरे हो, हे करायचं आहे, त्याला फोन करायचा राहिलाय, ते बिल भरायचंय, पण ते होत नाही.
बरोबर. आणि मग या न झालेल्या गोष्टी त्या डोक्यात पिंगा घालत राहतात. ॲलन याला ओपन लूप्स म्हणतात.
ओपन लूप्स म्हणजे जसं कम्प्युटरवर खूप सारे प्रोग्राम उघडे असले की तो स्लो होतो.
अगदी तसंच. तसंच आपल्या मेंदूचं होतं. हे ओपन लूप्स आपली मानसिक जागा, आपली एनर्जी अडवून ठेवतात.
अच्छा, म्हणजे ती अपूर्ण कामं बॅकग्राऊंडमध्ये सतत चालू राहतात आणि एक प्रकारचा मानसिक भार तयार करतात.
हो, कॉग्निटिव्ह लोड ज्याला म्हणतात. मग महत्वाच्या कामावर फोकस करणं किंवा काहीतरी नवीन विचार करणं, ते सगळं अवघड होऊन बसतं.
मग यावर जीटीडीचा उपाय काय आहे? काय आहे यामागचं मूळ तत्वज्ञान?
जीटीडीचं जे अंतिम ध्येय आहे ना, ते आहे माइंड लाईक वॉटर.
पाण्यासारखं मन म्हणजे?
म्हणजे असं मन जे शांत आहे, पण सिच्युएशन आली की योग्य प्रतिसाद द्यायला तयार आहे.
जसं बघ, शांत पाण्यात दगड टाकला की तरंग उठतात, पण पाणी लगेच परत शांत होतं. ते त्या दगडाबद्दल विचार करत बसत नाही.
हम्म.
तसंच कोणतीही नवीन माहिती आली, काम आलं, विचार आला की त्याचा योग्य तो स्वीकार करायचा, त्यावर काय करायचं हे ठरवायचं आणि परत शांत व्हायचं.
वाह, ही कल्पनाच किती शांत वाटते ऐकायला. म्हणजे जसं कराटेमध्ये म्हणतात की खरी ताकद ताणलेल्या स्नायूंमध्ये नसते, तर त्या वेगात आणि फोकसमध्ये असते.
अगदी अगदी. शांत मन जास्त प्रभावीपणे रिॲक्ट करू शकतं. आणि यामागे ना कॉग्निटिव्ह सायन्सचा आधार आहे. आपला मेंदू हा खरं तर आयडियाज जनरेट करण्यासाठी, विचार करण्यासाठी बनलाय, गोष्टी लक्षात ठेवायला नाही.
अच्छा.
हो, जेव्हा आपण सगळं काही डोक्यात ठेवायचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपण त्याचा गैरवापर करतोय. जी टी डी काय करतं, तर या सगळ्या गोष्टी, कामं, विचार, आयडिया डोक्यातून बाहेर काढून एका विश्वासार्ह बाह्य प्रणालीत, म्हणजे एक्सटर्नल सिस्टीममध्ये ठेवायला शिकवतं.
म्हणजे आपलं काम आपण एका प्रकारे वाटून टाकतो.
करेक्ट. यालाच डिस्ट्रीब्युटेड कॉग्निशन म्हणतात.
आणि याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपला मेंदू मोकळा होतो. मग विचार करायला, क्रिएटिव्ह कामासाठी, मोठं पिक्चर बघायला त्याला उसंत मिळते. फक्त गोष्टी लक्षात ठेवण्याच्या कटकटीतून सुटका.
नेमका हाच मुद्दा आहे. मानसिक स्पष्टता आणि शांतता मिळवणं हे जी टी डीचं खरं ध्येय आहे.
मस्तच. तर हे माइंड लाईक वॉटर मिळवण्यासाठी जीटीडीमध्ये ते पाच मुख्य टप्पे आहेत ना, सी कोर म्हणतात त्याला, capture, clarify, organise, reflect, engage. सुरुवात होते कॅप्चरपासून, म्हणजे संकलित करणे.
हो, कॅप्चर. याचा अर्थ अगदी सोपा आहे. जे काही तुमचं लक्ष वेधून घेतंय, म्हणजे जे काही डोक्यात येतंय, अगदी छोटं काम असो, मोठा विचार असो, एखादी कल्पना, काळजी, सगळं सगळं डोक्यातून बाहेर काढा आणि एका ठिकाणी जमा करा.
म्हणजे अरे भाजी आणायची आहे पासून त्या क्लायंटला रिपोर्ट पाठवायचा आहे किंवा मला ती नवीन भाषा शिकायची होती, असं काहीही.
काहीही. मनात जे आलं ते लिहून काढा किंवा रेकॉर्ड करा. बेसिकली एक प्रकारचा ब्रेन डंप.
ओके, पण हे करायचं कुठे? म्हणजे साधनं कोणती वापरायची?
साधनं कोणतीही चालतील. वही चालेल, एखादा ॲप चालेल, व्हॉइस रेकॉर्डर किंवा अगदी कागदी ट्रे. पण ॲलनचा सल्ला महत्वाचा आहे. ही साधनं कमीत कमी ठेवा आणि ती हंड्रेड पर्सेंट विश्वासार्ह असावीत. नाहीतर चार वह्या आणि पाच ॲप्स वापरले तर तेच सांभाळणं अजून एक काम होऊन बसेल.
बरोबर. आणि या जमा करण्याच्या जागेला इनबॉक्स म्हणतात, नाही का?
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इनबॉक्स नियमितपणे रिकामे करावे लागतात. नाहीतर ते फक्त विचारांचं एक डम्पिंग ग्राउंड बनून राहतील, त्याचा उपयोग होणार नाही.
म्हणजे त्यातल्या प्रत्येक गोष्टीवर पुढची प्रक्रिया व्हायला पाहिजे.
अगदी. आणि सुरुवातीला सगळं डोक्यातून बाहेर काढण्यासाठी एक माइंड स्वीप नावाचा व्यायाम आहे. तो खूप उपयोगी पडतो. शांतपणे बसायचं आणि आयुष्याच्या प्रत्येक एरियाबद्दल विचार करायचा. नोकरी, कुटुंब, आरोग्य, फायनान्स, छंद, आणि त्यासंबंधित ज्या काही अपूर्ण गोष्टी आहेत, डोक्यात घोळणारे विचार आहेत, ते सगळे लिहून काढायचे.
हे एकदा केल्यावर खरंच कळतं की किती अनावश्यक गोष्टी आपण डोक्यात घेऊन फिरत असतो. खूप हलकं वाटतं. बरं, हा झाला पहिला टप्पा. यानंतर येतो क्लॅरिफाय, स्पष्ट करणे.
हो, क्लॅरिफाय. आता इनबॉक्समधली प्रत्येक गोष्ट घ्यायची आणि पहिला प्रश्न विचारायचा, हे नक्की आहे काय? आणि मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याच्यावर काही कृती करायची आहे का? Is it actionable?
Okay. समजा उत्तर आलं नाही, म्हणजे त्यावर लगेच काही करायचं नाहीये. मग त्याचं काय?
त्याचे तीन पर्याय आहेत. एक, ट्रॅश. जर ती गोष्ट निरुपयोगी असेल तर सरळ कचरापेटीत टाका किंवा डिलीट करा.
ठीक आहे.
दोन, इन्क्युबेट. म्हणजे जर त्यावर आत्ता नाही पण भविष्यात कधीतरी काही करायचं असेल किंवा ती फक्त एक कल्पना आहे, तर ती समडे मेबी लिस्टमध्ये टाका. ही अशी भविष्यातल्या कल्पनांची, स्वप्नांची यादी असते. किंवा तुम्ही टिकलर फाईल वापरू शकता.
टिकलर फाईल ही काय नवीन भानगड आहे?
ही एक जुनी पण मजेशीर आणि खूप प्रभावी पद्धत आहे. यात कसे त्रेचाळीस फोल्डर्स असतात, बारा महिन्यांसाठी आणि एकतीस दिवसांसाठी. एखादी गोष्ट तुम्हाला विशिष्ट दिवशी आठवण करून द्यायची असेल तर तुम्ही ती त्या तारखेच्या फोल्डरमध्ये ठेवता. त्या दिवशी तुम्ही तो फोल्डर उघडता आणि ती गोष्ट समोर येते, जणू काही ती तुम्हाला टिक करते, म्हणजे आठवण करून देते.
इंटरेस्टिंग. हे डिजिटल सिस्टममध्ये पण करता येत असेल ना?
हो, नक्कीच. आता ॲप्समध्ये रिमाइंडर वगैरे लावता येतात. आणि तिसरा पर्याय आहे रेफरन्स. जर ती माहिती उपयोगी आहे पण त्यावर कोणतीही कृती करायची नाहीये, तर ती तुमच्या रेफरन्स सिस्टीममध्ये, म्हणजे फायलिंग सिस्टीममध्ये व्यवस्थित ठेवा, जेणेकरून नंतर सहज सापडेल.
ओके. हे झालं ज्यावर कृती नाहीये त्याचं. पण जर उत्तर हो असेल, म्हणजे ॲक्शनेबल असेल तर?
मग कळीचा प्रश्न विचारायचा, पुढची प्रत्यक्ष भौतिक कृती काय आहे? What's the next physical action? इथेच खरी स्पष्टता येते बघ. अनेकदा आपण कामाच्या मोठ्या नावानेच घाबरून जातो. समजा इनबॉक्समध्ये लिहिलंय, आईच्या वाढदिवसाची तयारी. ही नेक्स्ट ॲक्शन नाहीये, हा एक प्रोजेक्ट आहे.
मग त्याची नेक्स्ट ॲक्शन काय असेल?
ती असू शकते केक कुठून घ्यायचा हे ठरवण्यासाठी बेकरीला फोन करणे, किंवा गिफ्ट आयडियाजसाठी ऑनलाईन सर्च करणे, किंवा पार्टीबद्दल बहिणीशी बोलणे. कोणती तरी एक अगदी छोटी, लगेच करता येण्यासारखी कृती.
हम्म म्हणजे रिपोर्ट बनवणे हे काम मोठं वाटतं, पण रिपोर्टसाठी लागणारी आकडेवारी रमेशला मागणारा ईमेल लिहिणे ही छोटी स्पेसिफिक कृती आहे.
एक्झॅक्टली. हे खूप महत्वाचं आहे. कामाचा बाऊ न करता फक्त पुढचं एक पाऊल कोणतं ते ओळखायचं. यामुळे टाळाटाळ पण कमी होते, कारण सुरुवात करणं सोपं वाटतं.
पटलं.
आता ही नेक्स्ट ॲक्शन ओळखल्यावर काय करायचं?
परत तीन पर्याय. एक, do it. जर ती कृती दोन मिनिटांपेक्षा कमी वेळात होत असेल तर डेव्हिड ॲलन म्हणतात, तिथेच त्याच क्षणी करून टाका. हा आहे तो फेमस टू मिनिट रूल.
अरे वा, हा नियम तर मला खूप आवडला. कितीतरी छोटी कामं आपण उगाच पुढे ढकलतो. एक छोटासा ईमेल पाठवणं, आलेला बिल फाईल करणं, टेबलावरचा पसारा उचलणं. ती लगेच केली तर किती फरक पडेल.
नक्कीच. दुसरा पर्याय आहे डेलिगेट it, म्हणजे दुसऱ्याला सोपवा. जर ती कृती तुम्ही नाही तर दुसऱ्या कोणीतरी करायला हवी, तर ती त्यांना सांगा. पण एक मिनिट, महत्वाचं काय तर त्याची नोंद तुमच्या वेटिंग फॉर लिस्टमध्ये करा, नाहीतर विसरून जाल.
हो, नाहीतर आठवतं की मी सांगितलं होतं, पण नक्की काय आणि कोणाला तेच आठवत नाही. आणि तिसरा पर्याय?
तिसरा आहे डेफर it, म्हणजे पुढे ढकलं. जर कृती करायला दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार असेल आणि ती तुम्हालाच करायची असेल तर ती तुमच्या नेक्स्ट ॲक्शन्स लिस्टमध्ये किंवा कॅलेंडरवर योग्य जागी नोंदवा.
अच्छा, म्हणजे आता आपण तिसऱ्या टप्प्यावर आलो, ऑर्गनाईज, म्हणजे व्यवस्थित करणे. यापुढे ढकललेल्या किंवा सोपवलेल्या गोष्टींना त्यांच्या योग्य जागी ठेवणं.
बरोबर. ऑर्गनाईज म्हणजे फक्त वस्तू जागेवर ठेवणं नाही, तर प्रत्येक गोष्टीचा अर्थ स्पष्ट असणं आणि तिला योग्य संदर्भात ठेवणं. तर या कृती ठेवण्यासाठी काही मुख्य जागा आहेत. पहिली म्हणजे कॅलेंडर.
हम्म.
इथे फक्त आणि फक्त त्याच गोष्टी लिहायच्या ज्या विशिष्ट दिवशी किंवा विशिष्ट वेळीच करायच्या आहेत. अपॉइंटमेंट्स, मीटिंग्ज, डेडलाईन्स, वाढदिवस, बिल पेमेंटची लास्ट डेट. रोजची आज हे सगळं करायचं आहे वाली टू do list इथे लिहू नये.
अरे, पण बरेच लोक तसंच करतात की कॅलेंडरवरच सगळी लिस्ट लिहितात.
हो, पण ॲलनच्या मते ते चुकीचं आहे, कारण मग कॅलेंडर निरुपयोगी होतं. जर त्यावर शंभर गोष्टी लिहिल्या असतील आणि त्यातल्या फक्त पाचच वेळेनुसार करायच्या असतील तर आपलं लक्ष त्या पाचकडेही जात नाही. कॅलेंडर हे फक्त टाइम स्पेसिफिक कमिटमेंटसाठी आहे, हार्ड लँडस्केप ज्याला म्हणतात.
अच्छा, समजलं. मग बाकीच्या सगळ्या ॲक्शन्स कुठे ठेवायच्या?
त्यासाठी आहेत नेक्स्ट ॲक्शन्स लिस्ट. आणि ह्या याद्या नुसत्या लांबचक बनवण्याऐवजी संदर्भानुसार म्हणजे कॉन्टेक्स्टनुसार बनवल्या तर खूप सोयीचं होतं.
कॉन्टेक्स्टनुसार म्हणजे कसं?
म्हणजे तुम्ही कुठे आहात किंवा तुमच्याकडे कोणती साधनं उपलब्ध आहेत यानुसार. उदाहरणार्थ ॲट कॉल्स नावाची लिस्ट, यात सगळे फोन कॉल्स एकत्र. ॲट कम्प्युटर म्हणजे कम्प्युटर लागणारी सगळी कामं एकत्र. ॲट एरंड्स म्हणजे बाहेरची कामं, खरेदी वगैरे. ॲट ऑफिस फक्त ऑफिसमध्येच होणारी कामं. ॲट होम घरी करायची कामं.
अरे वा, हे तो खरंच खूप प्रॅक्टिकल आहे. म्हणजे ऑफिसमध्ये असताना घरच्या कामांची लिस्ट समोर येऊन उगाच टेन्शन नाही येणार.
बरोबर. योग्य वेळी योग्य कामांची यादी समोर येते. आणखी कोणत्या याद्या महत्वाच्या आहेत?
प्रोजेक्ट लिस्ट असेल ना?
हो, प्रोजेक्ट लिस्ट, जिथे आपण त्या मोठ्या कामांची नावं ठेवतो ज्यांना एकापेक्षा जास्त ॲक्शन्स लागणार आहेत, जसं ते आईच्या वाढदिवसाची तयारी. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रोजेक्टसाठी कमीत कमी एक नेक्स्ट ॲक्शन ठरलेली असावी लागते.
हं.
मग वेटिंग फॉर लिस्ट, आपण ज्या कामांसाठी दुसऱ्यांची वाट बघतोय ती, आणि समडे मे बी लिस्ट, भविष्यातल्या कल्पना आणि इच्छांसाठी. या याद्या अधूनमधून बघितल्या की मस्त वाटतं. कधीकधी एखादी गोष्ट आत्ता सुरू करावीशी वाटते.
आणि एक चांगली रेफरन्स सिस्टम पण हवी, नाही का? जी माहिती उपयोगी आहे पण ॲक्शनेबल नाही, ती नंतर सहज सापडली पाहिजे. कागदपत्रांसाठी असो किंवा डिजिटल फाईल्ससाठी.
अगदी. डॉक्युमेंटची फोटोकॉपी काढून ठेवणं किंवा रिक्षासाठी सुट्टे पैसे तयार ठेवणं हे सुद्धा ऑर्गनाईज करण्याच्या सवयी आहेत खरं तर.
बरोबर. कॅप्चर झालं, क्लॅरिफाय झालं, ऑर्गनाईज झालं. आता चौथा टप्पा, जो तुम्ही म्हणालात खूप महत्वाचा आहे, रिफ्लेक्ट, पुनरावलोकन करणे.
हो, रिफ्लेक्ट हा या सगळ्या सिस्टीमचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. याशिवाय ही सगळी सिस्टीम फक्त कागदावर राहील, प्रत्यक्षात उतरणार नाही.
आणि यातला कणा म्हणजे वीकली रिव्ह्यू, आठवड्यातून एकदा आपल्या संपूर्ण सिस्टमचा आढावा घेणं.
अगदी. डेव्हिड ॲलन याला मास्टर की म्हणतात. आठवड्यातून एकदा साधारण एक ते दोन तास वेळ काढून हा रिव्ह्यू करायचा. हा वेळ वाया घालवणं नाहीये, ही इन्व्हेस्टमेंट आहे पुढचा आठवडा शांततेत आणि कंट्रोलमध्ये घालवण्यासाठी.
काय काय करायचं असतं या वीकली रिव्ह्यूमध्ये?
स्टेप बाय स्टेप जायचं. इनबॉक्स पूर्ण रिकामा करा, माइंड स्वीप करून डोक्यात अजून काही असेल तर ते लिहा. तुमच्या सगळ्या नेक्स्ट ॲक्शन लिस्ट तपासा, झालेली कामं टिक करा, नवीन आलेली व्यवस्थित लावा. प्रोजेक्ट लिस्ट बघा, प्रत्येक प्रोजेक्टची पुढची ॲक्शन ठरलेली आहे ना?
हं.
वेटिंग फॉर लिस्टचा आढावा घ्या, काही फॉलोअप करायचा आहे का? समडे मे बी लिस्टवर एक नजर टाका, मागचं आणि पुढचं कॅलेंडर पण तपासा, झालेल्या आणि येणाऱ्या अपॉइंटमेंट्स.
आणि स्वतःच्या सिस्टमबद्दल पण विचार करायचा का? म्हणजे काही बदलायची गरज आहे का वगैरे.
हो, अगदी शेवटी ते पण. कोणती गोष्ट काम करत नाहीये, काही नवीन टूल वापरायचं आहे का? हा नियमित आढावा आपल्याला प्रचंड स्पष्टता देतो. आपण कुठे आहोत आणि कुठे जायचंय हे दाखवतो. आत्मविश्वास वाढतो.
खरंय. वेळेच्या व्यवस्थापनावरची जी इतर माहिती आहे, त्यात पण रोजच्या प्रगतीचा आढावा घ्यायला सांगतात. त्याचा या वीकली रिव्ह्यूशी संबंध आहे.
नक्कीच.
पण एक मिनिट, खरं सांगायचं तर आठवड्यातून एक दोन तास फक्त या रिव्ह्यूसाठी काढणं हे अनेकांना जरा अवघड वाटू शकतं. काही जण म्हणतात की ही सिस्टम सांभाळायलाच खूप वेळ जातो.
वर्ष डोक्यात साठवलेला कचरा बाहेर काढत असतो.
सिस्टम सेट करत असतो. पण एकदा का सवय लागली की हा रिव्ह्यू खूप पटकन होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तो जो वेळ आपण इन्व्हेस्ट करतो त्याच्या बदल्यात आपल्याला पुढच्या आठवड्यात कितीतरी जास्त क्लॅरिटी, फोकस आणि मनशांती मिळते. तो वेळ वाया जात नाही, उलट वाचतो. कारण आपण चुकीच्या गोष्टींवर किंवा आता काय करू ह्या विचारात वेळ घालवत नाही.
पटलं. म्हणजे सुरुवातीला थोडा एफर्ट घ्यावा लागेल, हा सवयीचा भाग आहे. बरं, आता येतो शेवटचा टप्पा, एंगेज, म्हणजे प्रत्यक्ष कामाला लागणं.
आता सगळं ऑर्गनाइज्ड आहे, रिव्ह्यू पण झालाय. मग आता नेमकं कोणतं काम हातात घ्यायचं हे कसं ठरवायचं? एवढ्या लिस्ट्स आहेत.
बरोबर. यासाठी डेव्हिड ॲलन एक सोपा पण पॉवरफुल मॉडेल देतात, the four criteria model. म्हणजे तुमच्यासमोर ज्या ॲक्शन्स आहेत तुमच्या नेक्स्ट ॲक्शन लिस्टमध्ये, त्यातून निवड करताना चार गोष्टी विचारात घ्या.
तुम्ही सध्या कुठे आहात आणि कोणती साधनं उपलब्ध आहेत? उदाहरणं, फोन जवळ आहे का, इंटरनेट आहे का? दोन, टाईम अवेलेबल. तुमच्याकडे मोकळा वेळ किती आहे? पाच मिनिटं आहेत की अर्धा तास? तीन, एनर्जी लेवल. तुमची एनर्जी लेवल कशी आहे? दमला आहात की एकदम फ्रेश?
या क्षणी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं आहे?
अच्छा, म्हणजे फक्त लिस्टमध्ये जे सगळ्यात वर आहे ते करायचं असं नाही, तर या चार निकषांवर विचार करून निर्णय घ्यायचा. यामुळे योग्य वेळी योग्य काम निवडणं सोपं होतं.
अगदी. उगाच काहीतरी करण्याऐवजी एक विचारपूर्वक इन्फॉर्म्ड निर्णय घेता येतो.
हे जी टी डीचं सगळं चक्र खरंच खूप प्रभावी वाटतंय. आता याला आपण वेळेच्या व्यवस्थापनाची जी इतर तत्व आहेत किंवा सवयी लावण्याच्या कल्पना आहेत त्याच्याशी कसं जोडू शकतो? म्हणजे उदाहरणार्थ कामांना प्रायोरिटी देणं.
नक्कीच. जी टी डी आपल्याला काय काय करायचं आहे याची एक स्पष्ट यादी देतं, पण त्यातून आत्ता काय करायला हवं हे ठरवण्यासाठी प्रायोरिटायझेशन महत्त्वाचं आहे. आणि इथे ते स्टीफन कोवी यांचं जे प्रसिद्ध मॅट्रिक्स आहे, आयझनहोवर मॅट्रिक्स किंवा महत्त्वाचे तातडीचं मॅट्रिक्स, ते खूप उपयोगी पडतं.
ते कसं काम करतं जरा सांगाल का?
सोपं आहे. आपण आपल्या कामांना चार गटांमध्ये विभागू शकतो. एक, महत्त्वाचे आणि तातडीचे, इम्पॉर्टंट अँड अर्जंट. हे तर लगेच करावं लागतं. संकट, ऐन वेळावर आलेल्या डेडलाईन्स. दुसरं, महत्त्वाचे पण तातडीचे नाही, इम्पॉर्टंट अँड not urgent. हे खरं तर आपल्या विकासासाठी महत्त्वाचे असतात. प्लॅनिंग, नाती जपणं, नवीन गोष्टी शिकणं यांचं नियोजन करून ते करायला हवं. तीन, तातडीचे पण महत्त्वाचे नाही, अर्जंट अँड not important. हे बऱ्याचदा दुसऱ्यांचे अजेंडा असतात. शक्य असल्यास हे दुसऱ्यांना सोपवा. काही अनावश्यक मीटिंग्स, कॉल्स, ईमेल्स यात येतात. चार, तातडीचे नाही आणि महत्त्वाचे नाही, not urgent and not important. हे तर सरळ टाळायला हवं किंवा काढून टाकायला हवं. वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टी, काही प्रमाणात सोशल मीडिया वगैरे.
हं, म्हणजे जीटीडीच्या एंगेज टप्प्यातला तो जो प्रायोरिटी निकष आहे तो ठरवताना हे मॅट्रिक्स खूप मदत करेल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाळाटाळ, प्रोक्रॅस्टिनेशन. ते टाळण्यासाठी आणि चांगल्या सवयी लावण्यासाठी काय करता येईल? जीटीडीचा दोन मिनिटांचा नियम तर आहेच, पण मला वाटतं इथे जेम्स क्लिअर यांच्या ॲटॉमिक हॅबिट्समधल्या कल्पना पण खूप उपयोगी पडू शकतात.
अगदी अगदी. ॲटॉमिक हॅबिट्समध्ये सवय कशा तयार होतात आणि मोडतात याचं सायन्स खूप सोप्या पद्धतीने सांगितलंय.
त्याचे ते जे चार नियम आहेत, ते जी टी डीला पण लागू होतात.
सवय स्पष्ट करा. Make it obvious. म्हणजे सवय सुरू करण्यासाठी जो क्लू किंवा संकेत लागतो तो सहज दिसेल असा ठेवा. जसं जी टी डीमध्ये आपलं कॅप्चर टूल, वही किंवा ॲप समोर ठेवणं.
राईट.
दुसरं, सवय आकर्षक करा. Make it attractive. त्या सवयीला किंवा तिच्या फायद्याला आकर्षक बनवा. कदाचित जी टी डी वापरल्याने मिळणारी शांतता आठवा.
सवय सोपी करा. Make it easy. इथे परत तो दोन मिनिटांचा नियम येतो. सुरुवात अगदी सोपी करा. कोणतीही मोठी सवय दोन मिनिटांपासून सुरू करा आणि वाईट सवय अवघड करा.
सवय समाधानकारक करा. सवय पूर्ण केल्यावर लगेच काहीतरी समाधान किंवा बक्षीस मिळायला पाहिजे. जी टी डी वापरून जेव्हा कामावर कंट्रोल मिळतो, ती भावनाच समाधानकारक असते.
वा, म्हणजे जी टी डी सिस्टम वापरण्याची सवय लावण्यासाठी सुद्धा हे नियम वापरता येतील. आणि त्या पुस्तकातलं ते सवयीचं चक्र, क्लू, क्रेविंग, रिस्पॉन्स, रिवॉर्ड, ते समजून घेतलं की कोणतीही सवय लावणं किंवा मोडणं जास्त सोपं होऊ शकतं.
बरोबर. आणि या सगळ्या धावपळीत प्रोडक्टिव्हिटीच्या मागे लागताना एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे विश्रांती आणि लक्ष विचलित होऊ न देणं.
हो, ब्रेक्स घेणं महत्वाचं आहे.
खूप. सतत काम करण्यापेक्षा मध्ये छोटे ब्रेक्स घेतले तर एनर्जी टिकून राहते, फोकस वाढतो. अगदी पाच मिनिटं चालून या, थोडं ध्यान करा, आवडतं संगीत ऐका, काही.
आणि आजच्या जगात सगळ्यात मोठं आव्हान आहे डिस्ट्रॅक्शन्सचं, विशेषतः तो आपला मोबाईल.
बरोबर. कामाच्या वेळी नोटिफिकेशन्स बंद करणं, अनावश्यक ॲप्स बाजूला ठेवणं किंवा कामासाठी ठरलेली एक वेगळी जागा असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि अनावश्यक गोष्टींना नाही म्हणायला शिकणं हे सुद्धा खरं तर वेळेचा व्यवस्थापनाचाच एक महत्वाचा भाग आहे.
खरंच, आजच्या या सगळ्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की गेटिंग things done आणि वेळेचं व्यवस्थापन हे फक्त कामांची यादी बनवणं किंवा वेळापत्रक आखणं एवढंच नाहीये. ही एक विचार करण्याची पद्धत आहे, एक सवय आहे. ते जे पाच टप्पे आहेत, कॅप्चर, क्लॅरिफाय, ऑर्गनाईज, रिफ्लेक्ट आणि एंगेज, यातून आपण फक्त कामं पूर्ण करत नाही, तर एक प्रकारची मानसिक स्पष्टता, ते माइंड लाईक वॉटर आणि आपल्या आयुष्यावर जास्त कंट्रोल मिळवतो.
अगदी. आणि त्याचा थेट परिणाम म्हणजे स्ट्रेस कमी होतो, फोकस वाढतो आणि आपण जास्त शांतपणे, जास्त प्रभावीपणे काम करू शकतो. ही सिस्टम परफेक्ट नाहीये, प्रत्येकाला ती स्वतःनुसार थोडी ॲडजस्ट करावी लागते, पण तिची जी मूळ तत्व आहेत ती खूप शक्तिशाली आहेत.
हं, तर ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय की आपण पाहिलं की जी टी डीमुळे मेंदू गोष्टी लक्षात ठेवण्याच्या कामातून मोकळा होतो.
हा.
तर मग विचार करा, केवळ कामं जास्त एफिशियंटली करण्यापलीकडे जाऊन ही जी मोकळी झालेली मानसिक जागा आहे, ही जी बँडविड्थ आहे, तिचा वापर आपण आपल्या मूळ विचार करण्याच्या क्षमतेसाठी, मोठ्या कल्पनांसाठी, क्रिएटिव्हिटीसाठी कसा करू शकतो?
हं.
आपलं आयुष्य केवळ प्रतिक्रिया देत जगण्याऐवजी जास्त विचारपूर्वक, जास्त प्रोॲक्टिव्हली कसं घडवू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.